मदे मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी प्रपंचीक नाही जयाते उपाधी। सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। सर्वोत्तमाच्या दासाचं वर्णन चाललेलं आहे. इथे सर्वोत्तम शब्द फार महत्त्वाचा वाटतो. म्हणजे सर्वसामान्य आणि सर्वोत्तम अशा प्रकारचे दोन शब्दप्रयोग नेहमी वापरले जातात. आता सर्वोत्तम म्हणजे सर्वांत उत्तम, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा न्यूनता त्याच्यामध्ये नसली पाहिजे. त्याच्यामध्ये सर्वांग आणि सर्वांगानं परिपूर्ण असणारा असा जो कोणी आहे तो सर्वोत्तम. आता सर्वोत्तमाच्या दासाची लक्षणं ही आपल्याला दासबोधामध्ये पाहायला मिळतात, ही समर्थ वाङ्मयामध्ये पाहायला मिळतात, महंतांच्या लक्षणामध्ये पाहायला मिळतात. आता सर्वोत्तमाचा दास होण्यासाठी काही पदवी आहे का? काही परीक्षा आहेत का? काही त्याच्यासाठी निकष आहेत का? काही त्याच्यासाठी काही अटी आहेत का? किंवा असं काही आपण एखाद्या पदव्या घेतो, एखादा काहीतरी आपण पुरस्कार किंवा असे काहीतरी जेव्हा प्राप्त होतात तसा काही प्रकार आहे का? तर तसं नाहीये. सर्वोत्तमाचा दास होण्यासाठीची लक्षणं आहेत हे जर आधी लक्षात घेतलं तर मग या श्लोकाची सुरुवात आपल्या लक्षात येईल. मदे मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी हे नंतर आहे. म्हणजे सर्वोत्तमाच्या दासाच्या ठिकाणी नेमके कोणते गुण असले पाहिजेत? आता समर्थांचं तर एक वैशिष्ट्य आपण नेहमी पाहतो. म्हणजे समर्थ काय करतात की कोणते गुण असावेत, कोणते गुण हवेत, कोणते गुण असायला पाहिजेत आणि कोणते गुण नसावेत हे दोन्ही सांगतात. हे फार महत्वाचं असतं. आता आमच्यामध्ये सद्गुणांची वृद्धी व्हावी किंवा सद्गुण आमच्यामध्ये प्राप्त व्हावेत याच्यासाठी आम्हाला आम्ही नेहमी काय करतो की समजा एखादं घर स्वच्छ करायचंय, घराला रंगरंगोटी करतो, सगळं काही गोष्टी करतो, पण मग बाहेरच्या वस्तू आत आणायच्या आधी किंवा लोकांना घरी बोलवायच्या आधी किंवा एखादं लग्न कार्य घरामध्ये काढायच्या आधी घर स्वच्छ करणं, घर मोठं करणं, घर सुंदर असणं खूप आवश्यक असतं. मग आता आधी काय करायचं? तर आधी घर स्वच्छ करायचं.
जसं ते घर स्वच्छ करायचं तसं हे घर स्वच्छ करायचं. आता या घरामध्ये परमात्मा आहे, या घरामध्ये परमेश्वर आहे, या घरामध्ये चैतन्य आहे, या घरामध्ये आत्मा आहे, या घरामध्ये ईश्वर आहे, ते काय तुम्ही म्हणाल ते सगळं आहे त्याच्यामध्ये. पण मग तो त्याच्यामध्ये आहे हे कळण्यासाठी किंवा ती पात्रता ज्याच्या अंगी असायला पाहिजे किंवा येण्यासाठीची लक्षणं ही त्या सर्वोत्तम दासाच्या लक्षणामध्ये येतात. त्याशिवाय सर्वोत्तमाचा दास आपल्याला असा नुसता सिद्ध करायचा नाहीये किंवा त्याची अशी ओळख करून घ्यायची नाहीये किंवा सर्वोत्तमाचा दास कोणी त्याच्या घरावरती बोर्ड आहे, त्याच्या कपाळावरती लिहिलेलं आहे, त्याच्यावरती त्याचा बॅनर केलेला आहे, सर्वोत्तमाचा दास म्हणून त्याच्या नावाच्या पुढे लिहिलेलं आहे, याला काहीही किंमत असत नाही. या अशा नावापुढे लावलेल्या पदव्या आणि या नावापुढे लावलेली ज्या उपाध्या असतात ना, ह्या उपाध्या नको त्या उपाध्या वाढवण्यासाठी असतात. अगदी थोडं स्पष्ट बोलतो की कोणतीही उपाधी या उपाधीतून बाहेर पडायला सांगितलं, ती उपाधी तुम्ही लावून घेतली स्वतःच्या नावापुढे किंवा स्वतःसाठी, तर त्या उपाधीमध्ये गुंतून राहावं लागतं. बरं, तेवढी आपल्या अंगामध्ये तेवढी पात्रता आहे का, तेवढं सामर्थ्य आहे का, तेवढी आपण तेवढे आपण खरे खरे दास आहोत का, की ती पदवी असली तरी आम्हाला त्या पदवीचा कधीच आम्हाला अहंकार होत नाही किंवा त्या पदवीचा आम्हाला कधीच हे होत नाही, असं आमच्यावरती परिणाम होत नाही, असं कधी घडतं का, हे पाहणं खूप गरजेचं असतं. माझं असं कुठलं कोणतं कोणाच्या पदवीबद्दल कोणाच्या उपाधीबद्दल मला हे असं मत माझं नोंदवायचं असं नाही. त्याच्या मागची मी थोडी चिंतनात्मक भूमिका म्हणतो की अशी जर एखादी उपाधी पाठीमागे लागत असेल तर ठीक आहे, पण त्या उपाधीचा कुठेतरी आपल्यावरती अहंकार रूपानं घाला हा होत नाही ना, हे पाहणं खूप गरजेचं असतं, अतिशय आवश्यक असतं. आणि मग समर्थांनी तर म्हटलंय की दोन्ही बाजू जसे समर्थ सांगतात तसं एके ठिकाणी समर्थ म्हणाले उपाधी विना राहू नये आणि अति उपाधी करू नये. आता काय करायचं याच्यातलं? बरं, उपाधी काय करते मग, त्रास काय देते आपल्याला, उपाधीचा प्रॉब्लेम काय? उपाधी नेमकी हवी कशासाठी आणि नको कशासाठी? तर हवी अशासाठी आहे की ती उपाधीशिवाय माणूस शांत नाही राहू शकत. एखादं काम केल्याशिवाय माणूस शांत नाही बसू शकत. कर्मयोगी कधी बसलाय का डोळे मिटून शांत? नाही बसलेला, बसू शकत नाही. मग त्याला ते कार्य करण्यासाठी उपाधी म्हणजे स्वतःच्या स्वार्थापुरती लावून घेतलेली उपाधी नको आहे. जगाच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, राष्ट्राच्या कल्याणासाठी, देव देश धर्म कार्यासाठी तुम्हाला उपाधी मागे लावून घ्यायची असेल तर तुम्ही अवश्य लावून घेऊ शकता, पण त्या उपाधीचा कधीही अहंकार होऊ देऊ नका.
मग उपाधी काय करते? उपाधी नको का? कशासाठी नको आहे ती? उपाधी देहे बुद्धी ते वाढविते. उपाधी ना ही देहबुद्धी वाढवते आणि मग देहबुद्धी आपला घात करते. आता ही झाली पार्श्वभूमी. आता सर्वोत्तमाच्या दासासाठी या श्लोकाचं चिंतन होणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला सांगतो की हा विषय खूप मोठा आहे, चिंतनाचा विषय आहे. मदे मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी. सांडिली म्हणजे सोडून दिली. पुन्हा तोच विषय येतो. हे सगळं सोडावं लागतं, जाणीवपूर्वक सोडावं लागतं, प्रयत्नपूर्वक त्याग करावा लागतो. त्यागाशिवाय हे शक्य होत नाही. त्यागात शांती सामावलेली असते. त्यागाशिवाय हे घडणं घडणे नाही. असा कुठेतरी वैतागून त्याग करणं हे हे काही कुठल्या शास्त्रात बसत नाही. अध्यात्मशास्त्रात तर नाहीच नाही, कुठल्या शास्त्रात बसत नाही. प्रपंचशास्त्रात तरी बसतं काय? कुठेतरी अशी चिडचिड झाली आहे, कुठेतरी रागावलाय, संतापलाय, म्हणून आता कुठेतरी निघून गेलाय, परत आठ दिवसांनी येणार ना तुझ्या घरी. तू कुठे जाणार आहेस? काय शक्य आहे तुला बाहेर जाणं? कसं शक्य आहे बाहेर जाणं? तेवढी तरी आहे का आपली? और तेथे बाहेर सगळा गेलाय, सर्व संघ परित्याग करून आणि पुन्हा आलाच नाही, असं कधी झालंय का? मग सर्वोत्तमाच्या दासामध्ये समर्थ म्हणतात, मदे मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी. मद, मत्सर आणि स्वार्थ याचा त्याग जाणीवपूर्वक साधकांनी करायला पाहिजे, प्रयत्नपूर्वक करायला पाहिजे. एकदम जाणार नाही. आपल्याला कसं असतं की आपल्याला हे एक घाव दोन तुकडे करायची काय काय लोकांना सवय असते. असं कधीही शक्य होत नाही. समर्थांनी मनाला किती गोंजारलं, किती छान सांगितलं. मन चांगलं आहे का? अनेक संतांनी सांगितलं नाही म्हणून, पण समर्थ म्हणाले चांगलं आहे मन. मनाला गोंजारा, मनाला शहाणं करा, मनाला शिकवा, मनाकडून करून घ्या. आणि मग त्याला हे सांगा मनाला की मद, मत्सर, स्वार्थ हा ना हा माझ्या भोवती नको येऊ दे, माझ्या पाठीमागे नको येतो. मला एखादी गोष्ट हवी आहे आणि मला एखादी नको आहे, ती नको आहेची नकारात्मक भूमिका आणि हवी आहेची हवेपणाची भूमिका ही आपल्यामध्ये असते. एखादी वस्तू हवी असेल तर आपण काहीही करून ती प्राप्त करतो, काही करतो आपण. पण एखादी गोष्टीचा त्यागच करायचा आहे, नको आहे गोष्ट, तर तिचा त्याग जाणीवपूर्वक आपल्याला करता आला पाहिजे. म्हणजे हे आपल्याला करता येणं शक्य असतं. मद, मत्सर आणि ही जाणीवपूर्वक त्यागायला पाहिजे. प्रपंचिक नाही जया ते उपाधी म्हटले. प्रपंचाची उपाधी ज्याच्या पाठीमागे नाही असा कुठे माणूस मिळणार आहे? पण प्रपंचाची उपाधी ही आमच्या मागे लागली आहे का लावून घेतली आहे? अनेक वेळा चिंतन झालंय, लागलेली नाहीये उपाधी, कोणी तुझ्यावरती जबरदस्ती केलेली नाही.
तू स्वतः पाठीमागे लावून घेतलेली एक उपाधी आहे. सगळ्या उपाधी फक्त एवढीच आहे की देहदशेची, देहात्मची बुद्धी, देहबुद्धीची उपाधी मात्र तुझ्या मागे लागले एवढं निश्चित आहे जीवाच्या मागे. पण बाकीच्या उपाध्या तू तू स्वतः लावून घेतलेल्या आहेस. प्रपंचाची उपाधी ही स्वतः लावून घेतलेली आहे. प्रपंचिक नाही जया ते उपाधी. आणि म्हणून पुढे समर्थ म्हणाले, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा. प्रत्येकाशी अत्यंत नम्रतेनं, अत्यंत लीनतेनं, अत्यंत समर्पण भावानं, अत्यंत तो ईश्वराच्या रूपामध्ये आहे या भावनेतून त्याच्याशी बोलणं हे सर्वोत्तमाच्या दासाच्या लक्षणामध्ये मुख्य लक्षण सांगितलंय. नम्रतेनं केव्हा बोलता येतं करू आपण चिंतन त्याच्यानंतर पुन्हा पाहिजे. तर नम्रता ही नुसती नाव असून चालत नाही, तर नम्रता ही आतूनच आपल्याला प्राप्त करून घ्यावी लागते. नम्रता केव्हा येते? स्वतःच अहंपणाची भावना, स्वतःचा अहंभाव, स्वतःचा अहंकार, स्वतःची कुठेतरी प्रौढी आणि स्वतःचा मोठेपणा विसरल्याशिवाय आपल्यामध्ये ती नम्रता येत नाही. आणि म्हणून सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, शांतपणे दुसऱ्याशी संवाद साधावा आणि असा जो आहे तो सर्वोत्तमाचा दास असतो असं या श्लोकात समर्थ सांगतात.